शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लवकरच जाहीर निकाल वाचन होणार आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचं जाहीर वाचन केलं जाणार आहे. निवडणूक आयोगाचा निकाल हा अन्यायकारक आहे आणि असा आरोप शरद पवार गटाकडून केला जातोय. पक्षाचं नाव राज्यसभा निवडणुकीपुरतं आहे, या निवडणुकीत चिन्ह नाही. पवारांना 27 तारखेनंतर पक्षनाव आणि चिन्ह प्रक्रियेला सामोरं जावं लागणार आहे. प्रतिनिधी ओंकार बाबळे यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. ओंकार, अशा पद्धतीनं निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचं जाहीर वाचन करण्यामागचा नेमका हेतू काय आहे?
रीती, उद्धव ठाकरे यांच्या संपूर्ण शिवसेनेबद्दल ज्यावेळी निकाल होता त्यावेळी राष्ट्रवादीकडून जितेंद्र आव्हाड यांनी याचा संपूर्ण जाहीर कार्यक्रम ठेवला होता की निकाल कसा अन्यायकारक आहे आणि यामध्ये कशी महत्वाचं म्हणजे बायस्ड असलेला निकाल आहे आणि यामध्ये तटस्थपणे निकाल दिलेला नाही, आमचे मुद्दे महत्वाचे काही होते ते यामध्ये कन्सिडर करण्यात आलेले नाहीत. आता पण राष्ट्रवादीचं आपण संपूर्ण इलेक्शन कमिशनचं निकालपत्र वाचलं तर त्यामध्ये अध्यक्षपदाच्या संदर्भात दोन्ही बाजूने कोणताही उल्लेख झालेला नाही. म्हणजे जी 30 जुलैची अजित पवार यांची नियुक्ती करण्यात आली होती अध्यक्ष म्हणून ठराव पास करण्यात आलेला होता, तो पण लिगली झाला नसल्याचं निवडणूक आयोगाने स्पष्ट मान्य केलंय आणि याच्यावरूनच राष्ट्रवादी नेत्यांचा या संपूर्ण प्रक्रियेवरती आक्षेप आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना निकाल कळावा, 141 पानांचा निकाल आहे पण निकाल नक्की कोणत्या हेतुपुरस्सर दिलेला आहे या सगळ्याचं जाहीर कार्यक्रम येणाऱ्या काळात राष्ट्रवादीकडून घेतले जाणार आहे.
जी. जी ओंकार, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.